ह्या समाजात मोठं होण्यासाठी तुमच्याकडे पैसे आले पाहिजेत. आपला लेझर शार्प फोकस पाहिजे, युनायटेड फोकस पाहिजे. आपल्या लोकांना जागं होण्यासाठी ना ते स्वप्न मॅटर नाही. ज्यांनी ज्यांनी तुमचे कार्यक्रम केलाय ना त्यांना आठवा. तोडायचं ना गरिबीला? मोठं व्हायचंय तुम्हाला? व्हायचंय का? मग ह्या समाजात मोठं होण्यासाठी तुमच्याकडे पैसे आले पाहिजेत. मग पैसे येण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? पेटून उठावं लागेल. काय करावं लागेल? चोवीस तास लगातार. तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला शारीरिकमध्ये बदल आणायचा आहे, तुम्हाला फायनान्शियलमध्ये बदल आणायचा आहे, कुठला पण बदल तुमच्या लाईफमध्ये पाहिजे. तुम्हाला मॅक्स टू मॅक्स किती महिने? सहा महिने युनायटेड शार्प लेझर फोकस करावं लागेल. लेझर कसं असतं माहिती तुम्हाला? कसं असतं? जिकडं जाईन तिकडं फुल फोकस करतं, करतं का नाही करत? आपला लेझर शार्प फोकस पाहिजे, युनायटेड फोकस पाहिजे. शावर माहिती तुम्हाला? शावरने कधी गाडी धुता येईल का? एखादं एक मजली इमारत आहे आणि त्याच्यावर पाचशे लिटरची टाकी ठेवायची आणि वर शावर लावायचं, किती प्रेशर असेल? काहीच असतं ना असं बंगला, शावरच्या खाली आंघोळ असते, ते प्रेशरच नसतो. Right or wrong? Pressure पाहिजे. मग तुमच्या एनर्जीला प्रेशर पाहिजे, ऊर्जेला प्रेशर पाहिजे. मोठी क्रांती तरच होणार. आहे का तयारी? आत्ता जर मेला तर कोण रडन? बायका, पोरं, नवरे किती दिवस रडतील? आम्ही आम्ही म्हणू कर्म दिले असतील वरती. हा कोण आहे? काय चाललंय? कुठं चाललोय आपण? कळपामध्ये चाललोय, मेंढ्याच्या कळपामध्ये. क्राऊडला फॉलो करतोय आपण, गर्दीला फॉलो करतोय आपण. लोक काय करतात ना तेच करतो, लोक काय बघतात तेच बघतो. नाही, थोडं थांबावं लागन, पॉज करावं लागन, रिस्टार्ट करावं लागन स्वतःला. कॉम्प्युटर हँग झालो काय करतात? मोबाईल हँग झालो काय करतात? हँग झालेत ना, रिस्टार्ट करा. आहे का तयारी? का बरं हँग होतो मोबाईल? लई ॲप्लिकेशन ओपन झाले का हँग होतो? आता लई ॲप्लिकेशन ओपन आहेत, राईट ऑर रॉंग? ॲप्लिकेशन आज ओपन केल्यामुळे हँग झाला की बरेच ॲप्लिकेशन भूतकाळात ओपन केले ते क्लोज न केल्यामुळे हँग झालाय? आज घरात काहीतरी भांडण होतं, बायको पार कार्यक्रम करती, यांच्याकडे एकच सोल्युशन असतं, घरातून बाहेर निघायचं, देवळाकडे चक्कर मारायची, गम्या काय म्हणतोय, गोट्या काय म्हणतोय, मस्त बाईक येतास घरातून बाहेर आलता सातला, नऊ वाजता घरी जाऊ. ॲप्लिकेशन क्लोज झालं, घरी गेल्यानंतर ट्याव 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 पुन्हा ती फाईल ओपन होती. कर्जावाल्याचा एक फोन येतो, <laughs> ती फाईल आता माइंडमध्ये ओपन करून ठेवते, open close open close open close, hang झाली सगळी लाईफ. माझी लाईफ पण अशीच हँग झाली ती. बदला. ह्या हॉलमध्ये असे लोक बसलेत ज्यांच्या आतमध्ये आत्मा आहे, परमात्मा पण बसलेला आहे. ट्रिमेंडस लेवलचं नॉलेज आत भरलंय. तुकाराम महाराज कुठल्या शाळेत गेले ते गाथा लिहायला? ज्ञानेश्वर महाराज सोळा वर्षात समाधी घेतली, जगात काहीच राहिलं नाही माझं म्हणून निघून गेले का नाही गेले? आणि आमचं कसं चाललंय जीवन? किती खा, किती झोपा, किती प्रेम करा, किती संरक्षण करा, दुःख येणार का नाही येणार लाईफमध्ये? ह्या लाईफमध्ये जर तुम्हाला मोठ्या अचिव्हमेंट्स पाहिजेत तर मॅक्स टू मॅक्स सहा महिने असं ट्रिमेंडस लेवलचं काम करा ज्याने सक्सेसचं फाउंडेशन तयार होईल, तुमच्या सवयी बदलतील, विचाराच्या सवयी, बोलण्याच्या सवयी, काम करण्याच्या सवयी, सिच्युएशन पाहण्याच्या सवयी बदलून जातील तुमच्या. आणि मग बघा तुमच्या लाईफमध्ये काय ताकद तयार होती, काय ऊर्जा तयार होऊ शकते. आनंद म्हणून एक गायक आहेत, माहिती आहे तुम्हाला? संतोष आनंद असे व्यक्तिमत्व आहेत की नॉर्मल लाईफ होती आणि मुलं होत नव्हता, बाळ होत नव्हतं त्यांना. दहा वर्ष थंडीमध्ये उन्हामध्ये भगवे कपडे घालून हिमालयात जा, पावसात जा, उपवास कर, एवढी सगळी मेहनत करून त्यांना मुलगा जन्माला आला. त्यांचा त्यांचा अनफॉर्च्युनेटली ॲक्सिडेंट पण झाला, दोन पाय कट करावं लागले त्यांचे. कट म्हणजे अक्षरशः कु चेअरवर आले ते, व्हील चेअरवर. त्यांना त्यांच्या मुलांनी त्यांना न विचारता लग्न केलं आणि दोन तीन वर्ष संसार केला आणि त्यांनी आत्महत्या केली दोघांनी पण. एवढे हायर लेवलला गायक इंडस्ट्रीमध्ये जाऊन ते एवढ्या डेंजर लेवलला खाली आले की अक्षरशः सत्तर ऐंशी वयात ते ढसाढसा रडायचे, कोणीच नव्हतं सांभाळायला. हम्म आज तुमचं वीस वय आहे तरी तुमच्या जगण्याची उमेद आहे, तीस वय आहे तरी तुम्हाला जगायचं आहे, चाळीस वय आहे तरी तुम्हाला जगायचं आहे, पन्नास जरी असेल तरी तुम्हाला, साठ सत्तर जरी झालं तरी तुम्हाला ॲग्री करता या गोष्टीवर? मग मला सांगायचं आहे की आज तुम्ही जर म्हणले होईल काहीतरी, बदलल काहीतरी, कसं तरी काहीतरी होईन, कुठून तरी काहीतरी होईन, काहीच होणार नाही. तुमच्या घरात सगळं किचन खचाखच भरलेलं आहे, पण तुम्ही विचार करताय की होईन कसं तरी माझं अन्न तयार रेडी आणि मला जेवायला भेटेल, शक्य आहे का? किती लोकांना असं वाटतं की किचनमध्ये काहीच न करता स्वयंपाक तयार होईल. जिसकी जिम्मेदारी है उसको करना होगा, तब मिलेगा. ये यूनिवर्स में आपको कामयाब बनाने के लिए सब कुछ अवेलेबल है, बस ॲक्शन आपको करनी होगी. तुमची सावली सुद्धा अंधारात साथ सोडती, हा सोडती का नाही सोडत? मग मोठं बनायचं असेल तर जागं व्हावं लागेल, व्हावंच लागेल, त्याशिवाय पर्याय नाहीये.
दोन गोष्टी आहेत, जशी चालली तशी जिंदगी जगा, ब्लेम करा, भूतकाळात अटका, असं झालं तसं झालं, हे झालं ते झालं म्हणून नाही झालं, नाहीतर आज रिस्टार्ट करा, सोडून द्या सगळं. घरात काचा बिचा फुटल्या, पाणी वगैरे सांडलं, चहा वगैरे सांडला, काय करतात तुम्ही? काय करतात? घर लय घाण झालं, काय करतात? काय करतात? साफसफाई करतात ना. तर मग मला असं वाटतं विचारामध्ये हा विचार तो विचार, आई वडील मित्र परिवार कंपनी भूतकाळ पास लोन पैसे प्रॉब्लेम भीती, काय गोष्टी आहेत ना मनामध्ये, ह्या कुठल्या गोष्टीवर तुम्ही पकडून येत? मॅटर हा नाही आहे प्रॉब्लेम किती मोठा आहे, मॅटर हा आहे की तुम्ही त्या प्रॉब्लेमला किती वेळ पकडून ठेवायला आहे. समज माया सोडावं लागेल. काही मिस्टेक झाल्या, नो प्रॉब्लेम, ॲक्सेप्ट it. काही चूक झाली, सॉरी म्हणा मनातून, ॲक्सेप्ट it, delete. जोपर्यंत तुम्ही वाक्याला फुल स्टॉप देत नाही तोपर्यंत नवीन वाक्य सुरू होऊ शकतं का? तुमच्या आतली क्वालिटी जर बाहेर काढायची असेल तर तुम्हाला प्रेझेन्समध्ये यावं लागेल, तुम्हाला स्वतःला माफ करावं लागेल, तुम्हाला म्हणावं लागेल बस झालं. ह्या जगामध्ये सगळे महान लोक फेल झाले, चुकलेत, उठलेत, चुकलेत, उठलेत, पुन्हा पुन्हा नवीन नवीन लाईफमध्ये त्यांच्या घडत आले. Up down up down up down आलंय का नाही आलं? ऋतू बदलतात का नाही बदलत? उन्हाळ्यानंतर काय येतं? रात्रीनंतर काय येतं? येतो ना. मग लाईफ मुवमेंट होतीये तर आपली पण लाईफ बदलणार आहे. फक्त त्या लाईफ बदलण्यासाठी तुम्हाला उतरावं लागेल. आज लढायचं का? मी म्हणतोय मी तुम्हाला मरेपर्यंत साथ द्यायला तयार आहे. घर मालक भाड्याने घर देताना ॲग्रीमेंट करतो का नाही करत? का करतो? Both are responsible for this agreement, right or wrong? Make agreements करा, वचनबद्ध व्हा, शपथ घ्या. काही लोक नाही का राजकारणी लोक नारळ बिरळ पान ठेवून शपथ घ्या, हे दहा हजार घ्या, मतदान सगळे आपल्याला पाहिजेत. लोक त्या भीतीपोटी मतदान देतात. Right or wrong?